हॅलो, नमस्कार. मी पाणी शोधक santosh pagi, वरखंडा, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. मागच्या वेळेस आपण पाण्याने भरलेल्या लाईन्स किंवा झरे हे कसे ओळखायचे, हा जो लोखंडी एल रोड आहे तो जिथे हालचाल करेल तिथे पाण्याची लाईन आहे हे आपण ओळखलेलं होतं. आज आपण वेगळ्या पद्धतीने हे पाण्याचे झरे ओळखणार आहोत आणि हे पाण्याचे झरे, भरलेले झरे ज्या सेंट्रल पॉईंटशी मिळतात तो सेंट्रल पॉईंट आपण वेगळ्या पद्धतीने शोधून काढणार आहे. जिथे आपल्याला पाण्याची लाईन मिळेल तिथे हा एल रोड फिरायला लागेल आणि दाखवेल की इथे जातो, म्हणजे त्याचा सेंट्रल पॉईंट तो एल रोड दाखवणार आहे. बघूया, आपण जाऊया. बघा फिरत आहे, म्हणजे इथे इथे पाण्याची लाईन आहे भरलेली. हे बघा फिरते, ही फिरत आहे. ही पाण्याची लाईन या ठिकाणी आहे आणि दाखवत आहे त्या दिशेला जात आहे. पुन्हा आपण पुढे चालत जाऊया. पुढची लाईन देखील आपल्याला मिळेल तेव्हा हालचाल करेल. अजून हालचाल करत नाही. लाईन आल्यानंतर पुन्हा हालचाल करेल. हे बघा इथे एक लाईन आली, इथे एक लाईन आली पाण्याने भरलेली आणि त्याच दिशेला दाखवते उत्तरेला. ही दुसरी लाईन, एकाच ठिकाणी दोन्ही लाईन गेलेल्या दिसतात. पुन्हा आपण चालत जाऊया पुढे. अजून हालचाल होत आहे, हालचाल होत आहे. पुन्हा ही फिरायला लागली. ही ही तिसरी लाईन, ही तिसरी लाईन देखील तिथेच जाते असं दाखवते. त्याच दिशेला तीन लाईन झाल्या आपल्याला, तीन पाण्याने भरलेल्या लाईन. पुढे चालत जाऊया. इथे पण हालचाल दिसत आहे, व्हायला लागली, हालचाल व्हायला लागली. पुन्हा इथे फिरायला लागली. ही चौथी लाईन तिकडेच दाखवते, त्याच दिशेला उत्तरेला. पुन्हा चालूया आपण. पुन्हा हालचाल दिसत आहे. पुन्हा एल रोड हाल हालत आहे जोरात. पुन्हा फिरायला लागली. ही पाचवी लाईन मिळाली पाण्याने भरलेली आणि त्याच ठिकाणी दाखवते. पुन्हा चालू, पुन्हा सहावी लाईन. हे बघा हालचाल होते. सहावी लाईन आपल्याला आढळली, सहावी लाईन पण आढळली आणि त्याच दिशेला दाखवते. पुन्हा चालूया.
पुन्हा हलत आहे, पुन्हा फिरत आहे. ही सातवी लाईन आणि त्याच ठिकाणी दाखवत आहे. आपण जाऊया कुठे आहे ते. ज्या दिशेला ही दर्शवत आहे एल रोड, त्या दिशेला आपण जाऊया. बघा इथे आहे. आंब्याचं झाड आहे, या आंब्याच्या झाडाजवळ दाखवते. इथे आहे, हा दाखवतो, या ठिकाणी आहे. आता तिथे मी उभा राहतो, पाय ठेवतो आणि एल रोड पकडतो. बघा जोराने फिरायला लागला, हा फिरत आहे. म्हणजे या ठिकाणी हा सेंट्रल पॉईंट आहे, पाण्याचा सेंट्रल पॉईंट आहे. आपण बघितलं सात झरे या ठिकाणी मिळतात आणि हा वाहत जाऊन तिकडे ते शेत आहे तिकडे वाहत जातो. स्थिर राहिलेली आहे. याचा अर्थ या पॉईंटवर भरपूर असं पाणी आहे, भरपूर पाणी आहे, स्थिर आहे. अजून हा एल रोड असा खाली पडत नाही, लूज होत नाही. मी पकडलेला नाही, बघा लूज होत नाही. म्हणजे याचा अर्थ या पॉईंटवर, हा सेंट्रल पॉईंट आहे, या पॉईंटवर भरपूर असं पाणी लागणार. हमखास पाणी या ठिकाणी आपल्याला पाण्याने भरलेली आहे, अजून पण पडत नाही. जेवढा जास्त वेळ असते तेवढा पाण्याचा प्रभाव जास्त असतो, हे आपण हमखासपणे सांगू शकतो. इथे बोर टाकल्यानंतर भरपूर आपल्याला पाणी मिळू शकते. तर मित्र हो, अशा प्रकारे सेंट्रल पॉईंट आपण वेगळ्या पद्धतीने काढलेला आहे. धन्यवाद. ज्यांना व्हिडिओ आवडला असेल त्यांनी स सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करा. Thank you.